सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसचा तो ऐतिहासिक दिवस, विजयादशमीचा शुभ मुहूर्त. परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूरच्या मोहितेवाड्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा नारळ वाढवला. त्यावेळी कुणालाच कल्पना नव्हती की फक्त पंचवीस युवकांच्या साथीने डॉक्टरांनी बीजारोपण केलेला संघ देशातच नव्हे तर जगभरात इतक्या मोठ्या प्रमाणात विस्तारेल. वैयक्तिक स्वार्थ आणि व्यक्तिपूजा याला संघात स्थान नाही. त्यामुळे संघ स्वयंसेवक फक्त न फक्त भगवा ध्वज आणि भारत मातेपुढे नतमस्तक होत वसुधैव कुटुंबकम या मूलमंत्राद्वारे समाजोन्नतीसाठी अविरत झटत असतो. आजच्या घडीला देशभरात एक कोटीहून अधिक प्रशिक्षित स्वयंसेवक असलेल्या संघाच्या चाळीस पेक्षा जास्त देशात सत्तावन्न हजारांपेक्षा अधिक शाखा विस्तारल्या आहेत. पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, माधव सदाशिवराव गोळवलकर उर्फ गोळवलकर गुरुजी, मधुकर दत्तात्रय देवरस उर्फ बाळासाहेब देवरस, राजेंद्र सिंग उर्फ रज्जू भैया, के एस सुदर्शन, मोहनराव भागवत यांच्यासह करोडो संघ स्वयंसेवकांच्या कार्यामुळे जगातील सर्वात मोठं संघटन म्हणून ओळख असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापना दिनाच्या जगभरातील सर्व स्वयंसेवकांना मनःपूर्वक शुभेच्छा.